नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण झटपट होणारा Makyacha chiwda कसा करायचा ते पाहूया. मी ते मक्याचे पोहे घेतलेले आहेत, अर्धा किलो घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित छान चाळून घेतलेत. तेल चांगले गरम झाले की मग आपण इथे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत, कारण मक्याचे पोहे तळण्यासाठी तेल चांगले कडकडीत गरम पाहिजे, तेव्हाच आपले मक्याचे पोहे हे खूप छान फुलतात आणि कुरकुरीत होतात. ही एक टीप आहे की आपण छान तेल गरम झाले कीच मग आपण सगळे मक्याचे पोहे हे तळून घेऊयात. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता की तेल आपले तेल छान गरम झालेले आहेत आणि आपले पोहेसुद्धा इथे एकदम छान फुलता येते, तुम्ही पाहू शकता. असे फुलल्यामुळे आपला हा चिवडा एकदम कुरकुरीत आणि टेस्टी होतो. आता सर्व मक्याचे पोहे मी इथे तळून घेत आहे. मक्याचे पोहे तळून झाले की मी इथे एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. तुम्हाला जसं जर कोणाला जास्त शेंगदाणे आवडत असतील तर ते घेऊ शकतात, पण एक वाटी शेंगदाणे इथे सफिशियंट आहेत. आणि एक वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे चांगले फ्राय करून घेऊयात. शेंगदाणे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आपण हे सर्व ह्या चिवड्यामध्ये इथे टाकून घेऊयात. एक वाटी शेंगदाणा म्हणजे बरोबर आहे माप. त्यानंतर आता आपण कढीपत्ता एक वाटी घेतलेला आहे, मोठा एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या चिवड्याची टेस्ट ही खूप छान लागते. तर हे पहा, इथे आपला कढीपत्तासुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता हे पण आपण चिवड्यामध्ये टाकून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही, आपला कढीपत्ता एकदम कुरकुरीत झाला आहे. तर आपण हे सुद्धा सर्व पोह्यांमध्ये टाकून घेऊयात. एक मोठा चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर आमचूर पावडर मी इथे दीड ते दोन चमचे आमचूर पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर टाकायची दोन चमचे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि हे सर्व मिश्रण गरम गरम असतानाच हे सर्व टाकायचं. आणि दोन चमचे मी इथे पिठी साखर टाकलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गरम गरम असताना मिश्रण आपलं छान आपण हे मिक्स केलं की सर्व पोह्यांना आपले हे मिश्रण व्यवस्थित लागतं आणि चिवडासुद्धा आपला खाण्यासाठी टेस्टी होतो. तुम्ही पाहू शकता ते मी कशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करत आहे. अशा पद्धतीने केले तर खूप छान आणि टेस्टी असे हे आपले मक्याचे पोहे होतात, एकदम झटपट होत. खाण्यासाठी तर हा चिवडा खूपच छान आणि टेस्टी लागतो, कुरकुरीत लागतो. तर मी इथे आता अर्धी वाटी मनुके टाकत आहे. मनुक्यांमुळे पण आपल्या इथं चिवडा हा खूपच छान लागतो. आणि हे सर्व मी आता मिक्स केलेले आहे. ते इथे आपला पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. कसा वाटला माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.